श्रावण महिन्यात व्रतवैकल्याला अनादिकालापासून महत्त्व आहे. या श्रावण महिन्याचे औचित्य साधून पोदार इंटरनॅशनल स्कूल चाकण येथे श्रावण महिन्यात रुद्रपूजा संपन्न झाली. यावेळी सर्व कर्मचाऱ्यांनी जागतिक कल्याण आणि शांततेसाठी प्रार्थना केली. शाळेतील वातावरण भक्ती आणि सकारात्मकतेने गुंजले गेले पाहिजे, या पूजेचा मुख्य उद्देश आहे. संपूर्ण जगात मानवी इच्छावर सकारात्मक आणि नकारात्मक शक्तीचा प्रभाव दिसून येतो. आपल्याला पूर्वजांपासून सांगण्यात येत आहे की शिव हा परिवर्तनाचा देव आहे. ज्यावेळेस आपण त्याची आराधना करू, त्यावेळेस रोग, नैराश्य आणि दुःखाच्या नकारात्मक भावनांचे रूपांतर आपल्या सभोवतालच्या सकारात्मक शक्ती अर्थात आनंदात व समृद्धीमध्ये बदलते व मनाला शांती व प्रसन्नता येते. शाळेतील वातावरण सकारात्मक व एका आध्यात्मिक शक्तीने फुलून जावे आणि विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारचे सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी, यासाठी रुद्रपूजेचे आयोजन केले होते. या पूजेमध्ये एका स्फटिकाच्या लिंगाची पूजा केली जाते आणि प्राचीन मंत्राचा जप करून दही, दूध, तूप, मध इत्यादी पदार्थांचा उपयोग करून त्याचा महाप्रसाद म्हणून वापर केला जातो. या पूजेचे वैदिक पठण प्रशिक्षित पंडित वेद आगम वैदिक शाळामधील विद्यार्थ्यांनी केले. वैदिक मंत्राच्या उद्घोषाने शाळेतील वातावरण प्रसन्न झाले. या रुद्राभिषेक पूजेच्या वेळी सर्व शिक्षक वृंद, स्टाफ व विद्यार्थी अतिशय उत्साहाने सहभागी झाले व या पूजेचा आशीर्वाद त्यांनी घेतला. या पूजेच्या कार्यक्रमामुळे शाळेतील वातावरण अतिशय आध्यात्मिक झाले होते. या कार्यक्रमावेळी शिक्षक पालक संघटनेचे प्रतिनिधी सुद्धा उपस्थित होते.
रत्नोषिकमेढ्योऽध्वरेषु दानभ्यः सदस्ये स्वाञ्चाग्ने धर्मं विप्रयस्व स्वभ्यं च शोभगमायजस्व गोविर्जिष्टमय निषिक्तन्दवेन्द्र विष्णोरसञ्जरेम नागस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवे लोकयमादे।
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.